इयत्ता - तिसरी /बालभारती. आम्ही असेही बोलतो. पान क्रमांक 8 वाचा. 1. वर्षा, कुठे आहेस ग तू? दादाचा आवाज आला. इथेच, वर्षा म्हणाली. इथेच कुठे? दिसत तर नाहीस. दादा तिला शोधू लागला. अरे इकडे वर बघ, मी झाडावर बसले. वर्षा दादाला बोलवू लागली. 2. चेतन दुकानात गेला. सोबत सोमू होता. चेतन दुकानातल्या काकूंना म्हणाला, काकू तुम्ही चिंचेच्या गोळ्या ठेवता? दुकानदार काकू म्हणाल्या, आहेत की, किती देऊ? 6 द्या, चेतन म्हणाला. मी टेकडीवर पळत जाण्याची शर्यत जिंकलो म्हणून मला 3 गोळ्या. हा सोमू दुसरा आला म्हणून याला 2 गोळ्या. आम्ही दोघं मिळून 5 गोळ्या घेणार आणि तो राजू आहे ना, तो तिसरा आला म्हणून त्याला फक्त 1 गोळी. काय तुम्ही मुलं टेकडीवर पळण्याची शर्यत काय लावता? अरे शर्यत लावण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी तर रोजच पळत टेकडीवर जायला पाहिजे. गोळ्या देता देता काकू म्हणाल्या. वरील दोन्ही प्रसंग नीट वाचा. आता दोन्ही प्रसंग आपण येथे वाचलेले आहेत. दादा वर्षाला बोलावताना कुठे आहेस ग तू असे म्हणाला. वर्षा मात्र स्वतःविषयी बोलताना मी झाडावर बसले असे म्हणाली. दुसऱ्या प्रसंगात चेतन काकूंना तुम्ही म्हणाला. दुसऱ्या प्रसंगात चेतन काकूंना तुम्ही म्हणाला. राजूविषयी बोलताना तो असं म्हणाला. राजूविषयी बोलताना तो तो असं म्हणाला. स्वतःविषयी बोलताना मात्र चेतनने मी हा शब्द वापरला. आपण सुद्धा स्वतःविषयी बोलताना मी हा शब्द वापरतो. तो आणि सोमूविषयी एकत्र बोलताना आम्ही हा शब्द वापरला. तो आणि सोमूविषयी बोलताना आम्ही असा शब्द तो वापरला. मराठी बोलताना आपण जेव्हा स्वतःविषयी बोलतो तेव्हा मी असा शब्द वापरतो. आता मराठीमध्ये स्वतःविषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा मी असा शब्द वापरतो. आपल्यासह इतर काही जणांबद्दल बोलायचे असेल, आपल्यासह इतर काही जणांबद्दल बोलायचे असेल तर आम्ही हा शब्द आपण वापरतो. आपल्या मित्रमैत्रिणीशी बोलताना, आता मित्रमैत्रिणीशी बोलताना आपण तू, तुम्ही असे शब्द वापरले जातात.
रिक्षावाले काका, शिक्षक, मित्रमैत्रिणींचे आई बाबा अशा लोकांविषयी बोलताना ते, त्या असे शब्द आपण वापरतो.